कैलासवासी D. R. Patil यांच्या एकोणीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आठवणीतले D. R. Patil फाउंडेशनच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन तुर्भेगाव येथे करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर जे डी सुतार, माजी नगरसेविका शुभांगी पाटील, शशिकला पाटील, विवेक पाटील, चंद्रकांत पाटील, समाजसेविका शर्मिला पाटील तसेच कांदा बटाटा मार्केटचे संचालक अशोक वाळुंज, माजी नगरसेवक राजू शिंदे, समाजसेवक जगदीश पाटील तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी D. R. Patil यांच्या एकोणीसाव्या स्मृती दिनानिमित्त घेण्यात आलेल्या आंतरशालेय चित्रकला स्पर्धेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ, ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्ड आणि विद्यार्थी यांना पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांच्या आठवणीमधले D. R. Patil यांच्या आठवणी सांगत वेगवेगळे किस्से प्रसंग सांगत D. R. Patil यांच्या कार्याचे, गुणाचे कौतुक केले.
वनिता कुमार पिल्लई, मोहम्मद इफ्तेर अन्सारी, फौजिया इफ्तेखार अन्सारी, सुलभा अशोक कुमार आणि पुष्पा भीमराव कांबळे ज्यांची नावं घेतलेली आहेत, कृपया त्यांनी इथे उपस्थित राहायचं आहे.
गावचे माजी सरपंच, Navi Mumbai महापालिकेचे माजी स्थायी समितीचे सभापती स्वर्गीय D. R. Patil यांचा एकोणीसावा पुण्यस्मरण आणि त्यानिमित्त या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, त्याचा बक्षीस वितरण समारंभ हे निश्चित स्वरूपामध्ये D. R. Patil यांच्या स्मृतीला एक उजाळा देण्याच्या माध्यमातून पाटील परिवारानं हे पर्व सुरू केलेलं आहे. D. R. Patil आणि आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून सभागृहामध्ये त्या ठिकाणी एकत्र आलो आणि महापालिकेचं कामकाज, नागरिकांचे प्रश्न यावर वेळोवेळी चर्चा केली.
आज आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा अर्थात D. R. Patil साहेबांचं एकोणीसावं पुण्यस्मरण. या पुण्यस्मरणानिमित्त या कार्यक्रमासाठी उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर, हे सर्व मान्यवरांचं
मी जरी वेगळ्या पक्षामध्ये असलो आणि ते अन्य पक्षामध्ये असलो तरी विचारधारा ही स्थानिक असतील, नागरिक असतील यांच्याबरोबर राहिली आणि म्हणून प्रोत्साहित करण्याचं काम हे D.
D. R. Patil foundation आणि पाटील परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार.
R.
हा स्नेह, हे प्रेम असंच राहो.
Patil मला सातत्यानं करत आणि त्याची एक परिणती म्हणून जरी स्थायी समितीला माझ्यासमोर माझा पराभव त्यांनी केला, परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्थायी समितीच्या सभापतीची निवड झाली आणि त्यावेळी जयवंत सुतार हा सभापती व्हावा या ईर्ष्येनं त्या ठिकाणी D.
आयुष्यमान भारत कार्ड वाटपाचा कार्यक्रम आता होणार आहे. ज्यांची नावं देण्यात आलेली आहेत,
R. Patil यांनी एक विशेष सहकार्य केलेलं आहे. अशा पद्धतीनं D.
कृपया आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
R. Patil हे या प्र या तुर्भे गावात नाही तर अन्य समाजामध्ये एक निश्चित स्वरूपात मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
सदाशिव मारुती बोराडे, कमल सदाशिव बोराडे, पंडित माधवराव माने, शुभम पंडित माने, पार्वती सहदेव बडगे, अमर बहादूर वर्मा, अमर बहादूर वर्मा, शिवांगी केशव कांबळे.
राजकीय असेल, सामाजिक असेल, याच्या वेळोवेळी त्यांनी कामकाज केलेलं आहे. आज त्यांच्या पुण्यस्मरणा तमाम नव्या मुंबईतील नागरिकांच्या वतीनं मी मनपूर्वक अभिवादन करतो. धन्यवाद.
माझे वडील सन्माननीय D. R. Patil साहेब, आज त्यांची एकोणीसवी पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही D. R. Patil फाउंडेशनतर्फे दोन दिवसापूर्वी भव्य अशी चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या चित्रकला स्पर्धेला चांगला असा प्रतिसाद मिळाला होता मुलांचा. त्यांचं बक्षीस वाटप आज आम्ही ठेवलं होतं. तसेच जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना वह्या आणि कंपोस्ट वाटपचा कार्यक्रम केला आणि आपल्या परिसरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा महिला आहेत त्यांना आयुष्यमान भारत कार्डचं वाटप केलं. माझ्या वडिलांनी नेहमीच आम्हाला सत्कर्म करायला शिकवलंय. त्यांनी एक असा नेता होता नव्या मुंबईत की त्यांनी आयुक्तांनाही कायद्याचं पाढं पाठायला लावली, असा त्यांचा गाढा अभ्यास होता. सभागृहात आजही मला जेव्हा मी सभागृहात जाते तेव्हा सर्व नगरसेवक सांगतात की D. R. Patil साहेब हे D. R. Patil साहेब होते की खूप जेव्हा ते उठायचे सभागृहात एखादा विषय मांडायचा तर पिनड्रॉप सायलन्स असायचा आणि आयुक्तही त्यांनाही चिंता वाटायची की आज D. R. Patil साहेब काय विषय घेतील. आज माझा हा कार्यक्रम ठेवण्यामागचा एकच हेतू होता की बाबांचे जे सर्व सहकारी आहेत ते या व्यासपीठावर येऊन त्यांची आठवणींना उजाला द्यावा आणि आज खरोखरच माझ्या एका फोनवर सर्व बाबांचे सहकारी इथं उपस्थित झाले आणि बाबांच्या आठवणी, D. R. Patil साहेबांच्या आठवणी त्यांनी त्यांना उजाला दिला आणि खरंच खूप अभिमान वाटतो की मला वडील म्हणून त्यांचा, की त्यांनी अख्ख्या नव्या मुंबईत नाही तर आज साताऱ्याला जेव्हा मी तिकडे त्यांच्या लग्नाला आणि कार्याला जाते, माथाडी संपूर्ण वर्ग ते सांगतात साहेबांनी आमच्या मंदिराला मंदिर बांधलंय, आमची शाळा बांधली आहे, आम आम्हाला पाण्याची व्यवस्था करून दिली, आमच्या गावात पाणी नव्हतं. खूप म्हणजे अभिमान वाटतो की त्याच पावलावर पाऊल ठेवून माझा भाऊ विवेक पाटील असू दे, मी असू दे किंवा माझी बहीण शर्मिला पाटील असू दे, आमचं सर्व पाटील कुटुंब, माझे काकी शशिकला पाटील, हे आम्ही सर्व पाटील कुटुंब एका म्हणजे त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालणार आहोत. सी आर पाटील साहेबांनी आज सांगितलं की त्यांच्याबद्दल आम्ही सगळं पाटील कुटुंब ह्या जनतेसाठी म्हणजे त्यांनी जे शिकवण दिली आहे ह्या जनतेसाठी आम्ही नेहमीच त्या शिकवणीचं हे करणार आणि कटिबद्ध राहू. हे सर्व कुटुंब आमचं आहे, जे म्हणजे हा परिसर आहे तो आमचा कुटुंब आहे आणि त्या त्यांनी ही शिकवण दिली आणि त्या परिसरासाठी आम्ही काम करत राहणार.
आणि त्यांचाच पुढे वसा चालवणार. दोघांनीही आम्हाला खूप मोठा एक वारसा दिला आहे. सं स्वर्गीय D. R. Patil साहेबांनी व स्वर्गीय भोलानाथ पाटील साहेबांनी. आज सगळेच लोक त्यांचं नेहमी नुसतं, आजही मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे की एका आजही कितीतरी कुटुंब त्यांच्या नावाने म्हणजे रोजगार करतात, जगतात. त्यांच्या प्रत्येक गाडीवर D. R. Patil हा लोगो असला तर कुठेही ती गाडी पकडली जात नाही. हे जेव्हा ते अभिमानाने सांगतात तेव्हा खूप अभिमान वाटतो की त्यांच्या नावाने आज कोणाचं घर हे केलं जातं. अशा वडिलांची मुलगी असणं हे खूप अभिमानाची गोष्ट आहे.
स्वर्गीय दादा अर्थात D. R. Patil साहेब यांचा आज एकोणीसावं पुण्यस्मरण आहे. खरं तर एकोणीस हा दादांचा आवडता अंक आहे होता. दादांबद्दल सांगायचं झालं तर एकोणीसशे ब्याण्णवला दादांचा माझा परिचय झाला. एक खेड्यापाड्यातून नोकरीसाठी धडपडत आणा आलेल्या तरुणाला दादांनी खांद्यावर हात ठेवून आत्मविश्वास दिला आणि सांगितलं की कोळी, तू स्थानिक आहेस, ही आपली स्थानिकांची संस्था आहे आणि तुला इथेच काम करायचं आहे. आणि त्या दिवसापासून मी दादांचा खऱ्या अर्थाने डाय हार्ड फॅन झालो. दादांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर इतना इतका देखणा आणि राजबिंडा राजकीय पुढारी नवी मुंबईत झाला नाही आणि पुढेही होणार नाही. करारी बाणा, आपल्या विचारांशी तत्वांशी एकनिष्ठ आणि स्वतःच्या फायद्यासाठी तत्वांची तडजोड न करणारा असा नेता आणि त्यांचं सानिध्य मला लाभलं हे माझं भाग्य आहे. आणि दादा, तुम्ही ज्या कोळीला खांद्यावर हात ठेवून जसा परिसराचा स्पर्श ज्यावर दगडाचं सोनं होतं तसा हा कोळी आज तुमच्याच शाळेचा मुख्याध्यापक आहे. तुम्ही नुसतं मला मुख्याध्यापक केलं नाही तर माझ्या जीवनाचं सार्थक केलं, माझ्या जीवनाचं सोनं केलं. दादा, तुमच्या पुण्य स्मृतीनिमित्त मी तुम्हाला नम्र अभिवादन करतो.
सिडकोने आम्हाला ऐंशी साली जे घरं दिले होते ते लई खाली होती, त्यामुळे पावसाच्या टायमाला भरपूर पाणी भरत होते. त्या टायमाला D. R. Patil साहेब येऊन आम्हाला ते अधिकारी लोकांना आमच्या द दक्षिणमुखी हनुमान मंदिरमध्ये कोंडून ठेवून त्यांच्याकडून परवानगी घेऊन दिले की पहिला मला पर्यंत बांधून द्यायची परमाशी तोंडी करून दिले. त्या त्यामुळे आमच्या कॉलनीतले भरपूर घरं बांधून घेतले आणि सर्वांचे घरं चांगले झाले D. R. Patil साहेबांमुळे.